बुद्ध पौर्णिमेच्या रात्री निसर्ग अनुभवासाठी 16 मे रोजी होईल ऑनलाईन बुकिंग, विभागीय वन अधिकारी मनोजकुमार खैरनार यांची माहिती. Amravati जिल्ह्यातील व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत येत्या 23 मे रोजी निसर्गानुभव कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मचान बुकिंगची सुविधा गुरुवार दिनांक 16 मे पासून magicmelghat.in magicmelghat.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. या निसर्ग अनुभव कार्यक्रमासाठी मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत 131 मचान उपलब्ध राहणार आहेत. या मचानावरून बुद्ध पौर्णिमेच्या लखलखत्या प्रकाशात निसर्गाच्या सौंदर्यासोबतच विविध प्राणी पाहण्याची संधी उपलब्ध होणार आहे. 23 मेच्या रात्री आयोजित या निसर्ग अनुभव कार्यक्रमासाठी सिपना वन्यजीव विभागात 20, गुगामल वन्यजीव विभागात 32, अकोट वन्यजीव विभागात 44 आणि मेळघाट वन्यजीव विभागातील 35 अशा एकूण 4 वन्यजीव विभागात 131 मचानाची व्यवस्था केली आहे. 131 मचानावर 131 निसर्गप्रेमींना बसण्याची संधी मिळणार आहे. तपासणी दरम्यान काही आक्षेपार्ह वस्तू आढळल्यास संबंधितांची नोंदणी रद्द होईल, असे सांगण्यात आले आहे. या निसर्ग अनुभवादरम्यान निसर्गप्रेमींना मेळघाटात पट्टेदार वाघ, बिबट्या, अस्वल, कोल्हा, उदक, मांजर, तडस, सांबर, मसण्याऊद, रान मांजर, रान कोंबडी, खवल्या मांजर, चितळ मुंगूस, चौसिंग, चिंकारा, काळवीट, घुबड, ससा, मोर यासह इतर प्राणी प्रत्यक्ष डोळ्यांनी अवघ्या काही फुटावरून पाहता येण्याची संधी आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासह विभागीय वन अधिकारी मनोजकुमार खैरनार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मनोजकुमार निंबाजी खैरनार, विभागीय वन अधिकारी, वन्यजीव मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये 2020पासून कार्यरत आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बौद्ध पौर्णिमा 23 मे 2024 रोजी आहे. तर यावर्षीसुद्धा निसर्गप्रेमींना मेळघाटातली विविध वन्य प्राणी बघायची, जवळून पाहायची चांगली संधी प्राप्त झालेली आहे. तर हे जे बौद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम आहे तो मेळघाटमध्ये एकूण आपण 131 मचान त्यासाठी सज्ज केलेले आहेत. गुगामल वन्यजीव विभाग, सिपना वन्यजीव विभाग, त्याच्यानंतर अकोट वन्यजीव विभाग आणि मेळघाट बफर या वन्यजीव विभागामध्ये अशा एकूण 131 मचाणी आहेत. आणि या 131 मचाणीवर आपण सुविधासुद्धा केलेल्या आहेत, म्हणजे जेवणाची व्यवस्था आपण सुद्धा केलेली आहे, जेणेकरून वन्य प्राण्यांना जसं तेलाचा वास खूप येतो, अस्वलाला तेलाचा वास येतो, तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी आम्ही जेवणाची व्यवस्था आमच्याकडनंच केलेली आहे. आणि याची फी जवळपास 2400पासून तर 3000पर्यंत फी शुल्क जे आहे ते आकारलं जाण्यात आहे. परंतु याच्याबरोबर निसर्गप्रेमींनी काही नियमसुद्धा पाळले पाहिजे. म्हणजे वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टच्या 1972च्या अंतर्गत जे काही नियम दिलेले आहेत ते नियम आपल्याला त्यावेळेस सांगण्यात येतील, पण त्याचीसुद्धा त्यांनी पालन केलं पाहिजे. कपडेसुद्धा निसर्गाशी समरस राहतील या अनुषंगाने घातले पाहिजे. आणि विशेषतः जे गोष्टी सांगितल्या आहेत, म्हणजे काही काही पर्यटक जे असतात ते वाहनं जे आहेत तिथे घेऊन जायचं हट्ट करतात, तर ते तसं करता येणार नाही. तुमच्या एका ठिकाणी ओरिएंटेशन प्रोग्राम होईल आणि ओरिएंटेशन प्रोग्रामनंतर तुम्हाला मचाणीवर पोचवलं जाईल. पोचण्याची व्यवस्था केली आहे, परत दुसऱ्या दिवशी घेऊन यायची पण व्यवस्था केलेली आहे. तर मचाणीवर फक्त दोनच व्यक्ती राहतील. एक म्हणजे एक पर्यटक राहील आणि त्याच्याबरोबर एक वनमजूर किंवा गाईड उपलब्धतेनुसार तिथे उपलब्ध करून देण्यात येतील. तर ते जसं सांगतील त्या पद्धतीने तुम्ही नियमांचं पालन करायचं आहे. आणि परत एकदा निसर्गामध्ये वन्य प्राण्यांचं, मेळघाटातील वन्य प्राण्यांचं म्हणजे वाघ आहे, लेपर्ड आहे, त्याच्यानंतर अस्वल आहे आणि विविध प्रकारचे पक्षी आहेत, यांचा जवळून पाहण्याची संधी हे निसर्गप्रेमींना मी आवाहन करतो की त्यांनी मचाणावर अवश्य भेट द्या आणि निसर्गाचा आणि वन्य प्राण्यांचा आस्वाद घ्या. धन्यवाद.